आपल्या सुविधेसाठी निर्माण केलेले वाहनं आणि रस्ते, पण याच सुविधेचा दुरुपयोग आणि निष्काळजीपणा केला तर त्याचा परिणाम जो आहे तो अपघातामध्ये होऊ शकतो. शहरामध्ये सुद्धा निष्काळजीपणाने वाहने चालवणारे भरपूर जण आहेत. वाहन चालवणं म्हणजे काही मजा किंवा काही एन्जॉय करण्यासाठी वाहन चालवायचं नसतं. वाहनांची सुविधा आपलं काम व्हावं आणि एका जागेवरून आपण दुसरीकडे जावं यासाठी केलेली असते. आणि इथेच जर का निष्काळजीपणा आपण केला तर आपल्याला अपघाताला सामोरे जावे लागेल. म्हणून वाहन चालवताना अतिशय काळजी घ्या. मग ते शहर असो किंवा शहराबाहेरील हायवेज असो, शहरांना जोडणारे हायवे असो, शहरातही बेदरकार वाहने चालवणारे खूप जण आहेत. तरीही काळजीपूर्वक वाहने चालवावी.